हॅलो. हा सकाळ ते खालतीकडच्या हंजाकाची पोरगी दिली होय का ती? हा नाही, काय झाले मी हा वधूवर सूचक मेळावा काढायला ठरवलंय. आलं खालतीकडची ते हंजा काय का नाही, तिची पोरगी द्यायची मला ऐकायला मिळालं तर कानावर आलते. मग माझ्याकडे का नाही 7-8 खोंड आहेत, म्हणजे 7-8 माझ्याकडे बायोडाटा आल्यात. त्यात कुठे जर पोरगी जर असली बसत आली चिकाडली तर चिकाडली. हा पोरं पोरं म्हणजे काय बघता, तुळतुळीत पोरं जायचे, पोरं नंबरात आहेत बघा. पोरगी मला जरा ऐकायला मिळालं हाय कामाला, म्हणजे मळकट मळकट कामाला मळकट असं काहीतरी ऐकायला मिळाले. हाय ना चांगली पोरगी? हा नाही नाही नाही, पोरग शिकले, पोरग शिकले म्हणजे का नाही जोर. हा हा लय शिकले, लय भयानक शिकले, हाय लय येता शिकले ते. दोन वेळचं का नाही मला वाटते खाऊन पिऊन टुनटुनीत हाय. मग बघा काय वीत असले तर जरा त्यातल्या त्यात तुम्ही जरा शब्द घालायला लागते, आईला जरा खचून घ्या लागते. हा. <laughs> पोरगीच्या काय अपेक्षा आहेत काय? हा. काय पाहिजे आहे? बर, नवरा एल एल बिल बिल पाहिजे. काय तिची बना एल, तिला स्पेलिंग येते का एल एल बिल बिलीचे? मग पोरगी ते मग पोरगीची अपेक्षा आहे का पोरगीच्या आईची आहे म्हणायची? पोरगीच्या बाची, तिच्या आईचा धगा ते त्याला तरी लेकाला. हा चौथी नापायला भाटकायला लागले ते हे करायला. बघा तेवढं जरा आईला काहीतरी घेतरी का नाही गुमान काहीतरी नेऊन तिकडे जरा काहीतरी, हा काहीतरी आम्ही दाखवून होते का बघा. होय होय होय, ठेवू का? <laughs> ठेवतो.